करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ड्रामा नाही, ड्रामा नाही, निवडणूक आहे ही लोकशाहीतली, हा ड्रामा नाही आहे. प्रश्न येत नाही की मला भारतीय जनता पक्षाने रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे, त्याबद्दल मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, सन्माननीय अमितजी शाह आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्राध्यक्ष नड्डा, सन्माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे की त्यांच्यामुळे मला लोकसभा लढण्याची संधी मिळते आहे. आणि आज मी फॉर्म भरायला निघालो आहे. गोव्याचे मुख्यमंत्री अशा प्रसंगी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे आभार मानतो. आणि कुठे जाण्यापूर्वी पत्रकार तर समोरच असतात, तर त्यांच्या शुभेच्छा घेऊन मी फॉर्म भरायला निघालो आहे. धन्यवाद.
सर, साधारणतः किती अपेक्षित आहे लीड तुम्हाला या मतदारसंघात तुमच्या याचा?
नाही, तुमचं सहकार्य मिळालं तर 2.5-3 लाखावर जिंकेन, पत्रकारांचं सहकार्य लाभलं तर.
जोरदार शक्ती प्रदर्शन असणार आहे.
आज जोरदार
आता नारायण राणे आणि शक्ती परत समीकरण आहे, त्यामुळे सांगायला काय पाहिजे. लोकांचा प्रतिसाद आहे, दोन्ही जिल्ह्यातले लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही. या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय अजित पवार यांची ताकद मिळालेली आहे.
बरोबर सर, तुम्ही काल सामंत कुटुंबाची सगळी भेट घेतली, एक वेगळा पायंडा तुमच्या माध्यमातून पाडला गेला आणि किंवा एक वेगळं
वेगळा पायंडा नाही आहे, नाही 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 वेगळं काही नाही आहे. उदय सामंत आमचे मित्र आहेत, अनेक वर्ष राजकारणात आमच्या सोबत आहेत. त्यांचे वडील 83 वर्षाचे आहेत, ते मला भेटायला येत होते. मी बोललो मी तुमच्या घरी येतो, कारण ऑन the way आहे, मी रत्नागिरी निघाल तो पाली करून जाईन म्हणून, आणि म्हणून भेटायला गेलो.
साहेब, हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळेल?
हा,
हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळेल रत्नागिरी?
नाही, ड्रामा नाही, ड्रामा नाही, निवडणूक आहे ही लोकशाहीतली, हा ड्रामा नाही आहे.
बरोबर.
हां,
एक प्रश्न आहे की कार्यकर्ते आता किती जोमानं, म्हणजे कारण की नेत्यांमधलं काय तुमची गाठीभेटी झाल्या, कार्यकर्ते एकत्र बसणं उठणं वावरणं.
आज दुपारी 3 वाजता गाठी भेटी.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.